मुख्यमंत्री शिंदेंनी आज रात्री बोलावली आमदारांची बैठक. विधान परिषद आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होणार चर्चा. निवडणुकीबाबत ठरणार रणनीती. अंतरवाली सराटीमध्ये ड्रोन दिसल्यानंतर मनोज जरांगेंना झेड प्लस सुरक्षा देण्याची मागणी. मराठा समाज आज करणार रास्ता रोको आंदोलन. गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटलांविरोधात एस टी कर्मचारी संघटना आक्रमक. एस टी बँकेतील भ्रष्टाचार प्रकरणी अटक करण्याची मागणी. अटक न झाल्यास आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा. वाढीव वीज बिलाविरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक. आज संपूर्ण मुंबईत आंदोलन. अदानी समूहामार्फत गोरगरिबांची लूट होत असल्याचा आरोप. तीनशे युनिट वीज मोफत देण्याचीही मागणी. संभाजी भिडेंच्या स्वातंत्र्यावरील उल्लेखावरनं विरोधक आक्रमक. पुण्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीसह काँग्रेस करणार आंदोलन. भिडेंवर कारवाईची मागणी. Thane जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई बेपत्ता झाल्याचे बॅनर्स. ठाण्यातील मुरबाड तालुक्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बॅनर्स लावल्याची माहिती. लाडकी बहीण योजनेसाठी दोन महिन्यांची मुदतवाढ. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करता येणार. डोमिसाईलची अटही मागे. योजनेच्या लाभार्थ्यांची वयोमर्यादा आता एकवीस ते पासष्ट वर्षांपर्यंत. वेळेआधीच मोसमी पाऊस देशभरामध्ये पोहोचला. भारतीय हवामान खात्याने दिली आनंद वार्ता. तर कोल्हापुरातील नऊ बंधारे पाण्याखाली. पंचगंगेची पाणी पातळी वीस फुटांवर. गणेशोत्सवासाठी एस टीचं आरक्षण सुरू. चार जुलैपासून विशेष आरक्षण सुरू होणार, एस टी महामंडळाची माहिती. उत्तर प्रदेशच्या हाथरसमधील भोलेबाबांच्या सत्संगामध्ये चेंगराचेंगरी. एकशे सोळा भाविकांचा मृत्यू. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. तर राज्य आणि देशातील महत्त्वाच्या headlines नंतर आता बघूयात बिग अँड फास्ट headlines. भारताच्या ईशान्य भागात गेल्या दोन आठवड्यांमध्ये अतिवृष्टीमुळे आलेल्या पूर आणि भूस्खलनामध्ये अंदाजे सोळा लोकांचा मृत्यू, तीन लाखाहून अधिक नागरिक बाधित, बाधितांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मांकडनं गोलाघाटमधील पूरग्रस्त भागाची पाहणी, तर काझीरंगातील परिस्थितीचा घेतला आढावा. उत्तर प्रदेशच्या हाथरसमधील चेंगराचेंगरीमध्ये झालेल्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल. सत्संगाच्या आयोजकाविरुद्ध एफ आय आर नोंद.
मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या अटकेवरती दिल्ली हायकोर्टाची सीबीआयला नोटीस. मद्य धोरण प्रकरणामध्ये सात दिवसांमध्ये मागितलं उत्तर. केजरीवालांना तीन दिवसांची कोठडी. अनंत अंबानींच्या लग्नापूर्वी अंबानी कुटुंबियांकडनं गरिबांसाठी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन. पन्नासहून अधिक जोडप्यांनी बांधली लग्नगाठ. मुकेश अंबानी आणि नीता अंबानींनी दिले आशीर्वाद. इम्रान खान यांच्या अटकेवरनं संयुक्त राष्ट्रानं पाकिस्तान सरकारला खडे बोल सुनावले. इम्रान खान यांची अटक आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन, त्यांची तातडीनं सुटका करून नुकसान भरपाई द्यावी, संयुक्त राष्ट्राकडनं निवेदन जारी. पाकिस्तानातील हिमालयीन प्रदेशातील तुरुंगातून अठरा कैद्यांचं पलायन. गार्डवर पिस्तूल रोखून कैदी पळाले. पळालेल्या काही आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा. दक्षिण कोरियाच्या मध्य सोलनमधून कारनं पादचाऱ्यांना उडवलं. नऊ जणांचा मृत्यू तर चार जण जखमी. कार चालक पोलिसांच्या ताब्यात.